नमस्कार मित्रांनो, माझं नाव सीमा अमराव. MPSC Combine Group बीची आपली आता एक्झाम आहे, ती 21 तारखेवरून आता 4 जानेवारीसाठी गेलेली आहे. तर कोणासाठी खूप चांगली गोष्ट आहे तर कोणासाठी वाईट. तर वाईट इन the sense कोणाची वयोमर्यादा त्या दिवशी संपू शकते किंवा XYZ भरपूरशा गोष्टी स्टुडंट्ससाठी प्रॉब्लेमॅटिक असतातच. तर आता 4 जी आपली जानेवारी आहे 2026मध्ये होणारी आपली जी कंबाईन ग्रुप बी एक्झाम आहे, त्यासाठी आता अभ्यास आपला सगळ्यांचा खूप चांगला चालू असेल आणि सगळ्याला ऑल the best त्या दिवसासाठी. इवन मीही ती एक्झाम देणार आहे आणि नक्कीच मी आपल्याला माझा एक एक्झामचा जो एक्सपिरियन्स आहे तो शेअर करेल. पण त्याआधी आता आपल्याला पॉलिटीमधला लक्ष्मीकांत सरांचा जो बुक मी जे वापरते त्यामधला हा जो मुद्दा आहे मुख्यमंत्री, हा सगळ्यांनी खूप चांगल्या परीने करून घ्या. तर आपण बघतायत की मुख्यमंत्रीबद्दल जे आपल्याला माहिती, आता हे मी बघताय ना तुम्ही की मी हे मेन मेन टॉपिक्स याच्यामध्ये हायलाईट्स केले. आता इवन माझं हे आता तिसऱ्यांदा हे वाचून होतं आहे, first read and revision and recollect. तर मी तुम्हाला हायलाईट केलेले मुद्दे काही सांगते, बघून घ्या. कसं असतं माहिती आहे का, तुम्ही जेव्हा रीड करतात तर रीड करणं पण आणि इवन तुम्ही जर माझं हे शब्द हेडफोन टाकून तुम्ही कानात हे करून ऐकतात तर कानावर पण पडलेले शब्द आपल्याला खूप लक्षात राहतात. जसं की आपण एखादी सॉन्ग वाचतोय तर कधी कधी वाचलेलं नाही लक्षात राहत, पण आपण एखादी सॉन्ग ते ऐकले, एकच दिवस ऐकलं किंवा एक 10 मिनटासाठी तरी ऐकलं तरी ते आपल्या माइंडमध्ये ती गोष्ट किंवा ते सॉन्ग गुणगुण करत असतं. तसंच हे आहे, कोणतीही गोष्ट आपण जेव्हा ऐकतो ना कानानं, ते त्याचा जास्तीत जास्त फरक पडतो. तर बघा, राज्यघटनेने <clears throat> स्वीकृत केलेले संसदीय शासन व्यवस्थेमध्ये जे राज्यपाल आहे, नामधारी कार्यकारी प्रमुख है ना, तर आणि मुख्यमंत्री हे वास्तविक कार्यकारी असतात. आता म्हणजे राज्यपाल हे राज्याचे एक मुख्यमंत्री, राज्याचे तर मुख्यमंत्री हे शासन प्रमुख असतात आणि राज्यातील मुख्यमंत्र्यांचे जे पद आहे ते केंद्रशासित पंतप्रधानाच्या पदासारखे असतात, बरोबर. तर मुख्यमंत्र्यांची नियुक्ती कशा प्रकारे होते आपण बघूया. राज्यघटनेमध्ये मुख्यमंत्र्यांची नियुक्ती व निवडणुकीची कोणतीही विशिष्ट पद्धत सांगण्यात आलेली नाही आहे, हे एक लक्षात असू द्या. राज्यघटनेमध्ये मुख्यमंत्र्यांची जी नियुक्ती होती किंवा जी निवड होती ना, ती राज्यघटनेमध्ये पद्धत ती सांगण्यात आलेली नाही आहे असं म्हणणं आहे. तर कलम 164मध्ये केवळ फक्त राज्यपाल मुख्यमंत्र्यांची नियुक्ती करते. जसं पंतप्रधानांची नियुक्ती कोण करतं, राष्ट्रपती करतो, तसेच मुख्यमंत्र्यांची निवड ही राज्यपाल करतात, एवढेच सांगण्यात आलेले आहे. ठीक आहे, म्हणजे हे राज्यघटनेमध्ये एवढं सांगण्यात आलेले आहे की राज्यपाल मुख्यमंत्र्यांची नियुक्ती करते, परंतु राज्यपाल मुख्यमंत्री पदावर कोणत्याही व्यक्तीची नियुक्ती करू शकतात असा त्यांचा अर्थ नाही. आता राज्यपालांनी विधानसभेमध्ये बहुमत असलेल्या पक्षांच्या नेत्यांचे मुख्यमंत्रीपद जी नियुक्ती करावी अशी संसदीय शासन व्यवस्थेतील पद्धत आहे. परंतु कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत नसेल तर राज्यपाल त्याच्या विवेकाधिकाराने मुख्यमंत्र्यांची निवड व नियुक्ती करतील, अशी त्याच्यामध्ये लिहिलेली पद्धत आहे. अशा पद्धतीमध्ये किंवा अशा परिस्थितीमध्ये राज्यपाल सहसा विधानसभेत बहुमत असलेल्या पक्षाला किंवा युतीच्या नेत्यांची म्हणजे मंत्री जे मुख्यमंत्रीपदी आहे त्यांची नियुक्ती करतात आणि एका महिन्याच्या आत विधानसभेत विश्वासदर्शक ठराव संमत करण्यास सांगतात. आता बघा, मुख्यमंत्री पदावर असताना त्यांचा किंवा त्यांचे जे पण असेल, म्हणजे त्यांचा किंवा तिचा अचानकच मृत्यू झाला किंवा कोणत्याही दावेदार नसल्याने राज्यपाल स्वतःच्या विवेकाधिकाराने मुख्यमंत्री पदाची निवड किंवा नेमणूक करू शकतात. आता हे आपण एवढंच पॉईंट लक्षात ठेवायचं, बाकीचं आपण नाही जरी हे केलं ना तरी it's okay, की हायलाईट पॉईंट जे म्हणतात ना ते हायलाईट पॉईंट आपल्याला इम्पॉर्टंट आहे. The next thing is मुख्यमंत्री पदी नियुक्ती होण्यापूर्वी उमेदवारांची विधानसभेत बहुमत सिद्ध करावे अशी कोणतीही तरतूद राज्यघटनेत नाही आहे. म्हणजे राज्यघटनेमध्ये जे दिलेलं आहे ना ते इथे नमूद केलेलं आहे. बघा आता, कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसलेल्या व्यक्तीची नियुक्ती मुख्यमंत्री म्हणून करता येते, मात्र तो नियुक्त झाल्यापासून 6 महिन्याच्या आतमध्ये त्याने तिने विधिमंडळामध्ये निवडणूक घेणे आवश्यक आहे. तसे न झाल्यास त्यांचे मुख्यमंत्रीपद हे संपुष्टात येते. ठीक आहे, हा एक हायलाईट मुद्दा आहे. Then आहे, तुम्ही हायलाईट मुद्दा तुम्ही लिहून घ्या अथवा स्क्रीनशॉट घ्या, तुम्हाला योग्य वाटेल तर ऐका 2 वेळा, तुम्हाला हे लक्षात राहील. मुख्यमंत्री विधानसभेतून निवडला जातो. तर इथे मी हायलाईट का केलेलं आहे की हा प्रश्न येऊ शकतो किंवा बनू शकतो की मुख्यमंत्री यांची निवडणूक म्हणजे कशातून निवडला जातो, तर विधानसभेतून, त्यामुळे हायलाईट पॉईंट. परंतु अनेकदा विधान परिषदेतील सदस्यांची मुख्यमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ठीक आहे, आता बघा, केंद्र राज्य संबंधावरील सरकारिया आयोगाने 1983 किंवा 88 मुख्यमंत्र्यांची निवड आणि नियुक्ती संदर्भामध्ये खालील शिफारशी केल्या आहे. आता शिफारशी केल्या आहे ते बघूया आपण कशा प्रकारे शिफारशी केल्या आहेत.
तर फर्स्ट आहे बघा, ज्या पक्षाला किंवा ज्या पक्षांना विधानसभेत सर्वाधिक पाठिंबा आहे त्या पक्षाला किंवा पक्षाच्या आघाडीला सत्ता स्थापनेसाठी बोलावले जावे. आता बघा, राज्यपालाचे काम सरकार स्थापन होते की नाही हे पाहणे आहे आणि त्यांना मान्य असलेल्या धोरणांचा पाठपुरवठा करणारे सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न करणे नाही. नंतर आहे, विधानसभेत एकाच पक्षाचे पूर्ण बहुमत असेल त्या पक्षाच्या नेत्याला आपोआप मुख्यमंत्री होण्यास सांगावे. नंतर हायलाईट मुद्दा आहे, विधानसभेत पूर्ण बहुमत असलेल्या पक्षाचा नेता असल्याशिवाय मुख्यमंत्र्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर 30 दिवसाच्या आत विधानसभेत विश्वासदर्शक ठराव घ्यावा. ठीक आहे. निष्ठापूर्वक व सदसद विवेकबुद्धीने पदाची कर्तव्ये पार पाडीन. संविधान आणि कायद्यानुसार सर्व लोकांना निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाविषयी ममत्व भाव किंवा आकस, आपुलकी किंवा दुर्भावना न बाळगता न्याय वागणूक देईल. हे काय माहिती का, मुख्यमंत्र्यांची शपथ आहे. ठीक आहे, याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. ओके, नंतर हायलाईट मुद्दा आहे, मुख्यमंत्र्यांचा कार्यकाळ निश्चित नसतो, हे पण लक्षात असू द्या. तो किंवा ती राज्यपालांची मर्जी असेपर्यंत पदावर राहू शकतो. जसं राष्ट्रपतींचं आणि पंतप्रधानांचं असतं तसं सेम यामध्ये दिलेले आहे, राज्यपालांचं आणि मुख्यमंत्री यांचं पण सेम मुद्दा आहे. मात्र राज्यपाल मुख्यमंत्र्यांना केव्हाही पदावरून दूर करू शकतात असा याचा अर्थ नाही. ठीक आहे, जोपर्यंत मुख्यमंत्र्यांना विधानसभेत बहुमत आहे, याच्यावर मी हायलाईट केलं, बहुमत आहे तोपर्यंत राज्यपालसुद्धा त्यांना पदावरून दूर करू शकत नाही. पण त्यांनी किंवा तिने विधानसभेमध्ये विश्वास गमावला तर त्यांना किंवा तिला राजीनामा द्यावा लागतो किंवा राज्यपाल त्यांना पदावरून दूर करू शकतात, त्यावेळेस त्यांना अधिकार असणार. ठीक आहे, मुख्यमंत्र्यांचे वेतन आणि भत्ते कोण ठरवतं माहिती का? विधिमंडळ ठरवतं. हा एक मेन मुद्दा आहे. आता बघा, मुख्यमंत्र्यांना राज्य विधिमंडळांच्या सदस्य इतकेच वेतन व भत्ते असते, हे पण याच्यामध्ये नमूद केले आहे. नंतरचा मुद्दा आहे, मुख्यमंत्री मंत्र्यांमध्ये खाते वाटप व त्यात बदल करतात. मुख्यमंत्र्यांनी मंत्र्याला राजीनामा द्यावा असे सांगू शकतात किंवा काढून टाकण्याचा सल्ला पण राज्यपालांना देऊ शकतात. मुख्यमंत्री मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अध्यक्ष पण असतात. ठीक आहे, कामगार नियंत्रण आणि कामामध्ये समन्वय राखतात आणि मुख्यमंत्री आपल्या पदाचा राजीनामा देऊन मंत्रिमंडळ पण बरखास्त करू शकतात, हे पण त्याच्यात दिले आहे.
त्यानंतर आहे राज्यपालाच्या संदर्भात बघूया आपण. राज्यपाल आणि मंत्रिमंडळामध्ये संपर्काचे किंवा जे माध्यम आहे ते कोण आहे? मुख्यमंत्री आहेत. नंबर 1 आहे राज्याच्या प्रशासनाच्या संदर्भातील मंत्रिमंडळांचे सर्व निर्णय आणि कायद्याचे प्रस्ताव राज्यपालांना कळवणे. आणि 2चा मुद्दा आहे राज्याच्या कामकाजाच्या प्रशासनासंदर्भात आणि कायद्याच्या प्रस्तावाबाबत राज्यपाल मागणी ती माहिती देणे. नंबर 3 आहे एखाद्या बाबीवर मंत्र्यांनी निर्णय घेतला असेल पण मंत्रिमंडळात त्यावर विचारमंथन झाले नसेल तर राज्यपालांना आवश्यक वाटल्यास मंत्रिमंडळाच्या विचारार्थ सादर करणे. दुसरा मुद्दा आहे मुख्यमंत्री हे राज्यपालांना महाधिवक्ता किंवा राज्य लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष किंवा सदस्य, राज्य निवडणूक आयुक्त, इतर महत्त्वाच्या पदावरील नियुक्त्याबाबत सल्ला पण देतो. नंतर आहे राज्य विधिमंडळांच्या संदर्भामध्ये पाहूया आपण. मुख्यमंत्री राज्य विधिमंडळांचे सभागृह नेते असतो. काय असतात ते? सभागृहाचे नेते असतात. नंबर 1 आहे मुख्यमंत्री राज्यपालांना राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवले आणि स्थगित करण्याबाबत सल्ला पण देतात. मुख्यमंत्री केव्हाही विधानसभा बरखास्त करण्याचा सल्ला राज्यपालांना देऊ शकतात. मुख्यमंत्री विधानसभेत सरकारी धोरण घोषित करतात. ठीक आहे. आता पुढील हे जे मुद्दे आहेत ते खूपच इम्पॉर्टंट आहे, आपण बघू शकतात किंवा याला स्क्रीनशॉट घेऊ शकतात. ठीक आहे. आणि पुढचं पण हा एक मुद्दा आहे, तो पण लक्षात घ्या की कलम 163 मध्ये राज्यपालांची स्वविवेकानुसार करण्यात कामे वगळतात आणि त्यांना सहाय्य करण्यासाठी आणि सल्ला देण्यासाठी मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळ असते. तर हे कलम 64 मध्ये दिले की राज्यपाल हा मुख्यमंत्र्यांची नियुक्ती करतील. राज्यपाल इतर मंत्र्यांची नियुक्ती मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानुसार करतील. हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि हा हे डोक्यामध्ये तुम्ही फिट करा या गोष्टी, की या गोष्टी होतात आणि आहेत. ठीक आहे, that is the fix. राज्यपालाची मर्जी असेपर्यंत ते मंत्रिपदावर राहतील, हे बघू शकता. आणि मुख्यमंत्री यांचे कर्तव्य काय आहे बघा, राज्यकारभाराच्या प्रशासनासंबंधीची मंत्रिमंडळांचे सर्व निर्णय व कायद्यांचे प्रस्ताव राज्यपालास कळविणे. ठीक आहे. आणि राज्यकारभाराचे प्रशासन व कायद्याचे प्रस्ताव याबाबत राज्यपाल मागतील ती माहिती त्यांना देणे. तर हे खूप इम्पॉर्टंट पॉईंट्स आहे मित्रांनो, तर मी आपल्याला हे हायलाईट केलं आहे. तर अशा प्रकारे हे आहे मुख्यमंत्री या टॉपिकवरचे मुद्दे आणि हायलाईट पॉईंट्स मी तुम्हाला शेअर केले. तुम्ही हवा असेल याचे स्क्रीनशॉट काढून प्रिंटआउट घ्या आणि किंवा हे मी जे सांगितले आहे ते तुम्ही एकदा ऐका. तर माझा व्हिडिओ तुम्ही बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो. आणि येणारे हे प्रत्येक टॉपिक मी तुम्हाला शेअर करणार, तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढे आपल्या मित्रांना पण शेअर करा. आणि खूप महत्त्वाचे मुद्दे आहे MPSC related. तर माझं चॅनल असो की इतर कोणाचंही, सो प्रत्येक स्टुडंटसाठी प्रत्येक चॅनल महत्त्वाचा आहे, इम्पॉर्टंटच असणार आहे, नो डाऊट. तर प्लीज आपण यामध्ये जास्तीत जास्त सहभाग घेऊन या चॅनलला लाईक करा आणि मला सपोर्ट करा. Thank you so much. भेटूया आपलं पुढच्या एका नवीन टॉपिकवर. Thank you.